नमस्कार, आपले बदलापूरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मनोवेध या कार्यक्रमामध्ये आपण आज चर्चा करणार आहोत बदलापूर शहरातल्या जी वीज समस्या आहे त्याच्या संदर्भात. निवडणुकीचा मोसम आहे आणि सर्वसामान्य नागरिक अत्यंत त्रस्त झालेला आहे. कशामुळे? तर अघोषित लोड शेडिंग. म्हणजे एकीकडे विजेचा पुरवठा तर नाहीच आहे, पण त्याच वेळेला पाण्याची समस्या सुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणात भेडसावते. आणि नेमके सत्ताधारी राजकारणी हे काय करतायत आणि ही समस्या काय आहे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपण आजच्या कार्यक्रमामध्ये चर्चा करत असताना बदलापूर शहराचे माजी नगरसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष होते माजी, त्याच्या जे अभ्यासू नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे आणि माझे चांगले मित्र आहेत संभाजी शिंदे यांनी एक मुलाखत दिली आपले बदलापूरला आणि त्याच्यामध्ये एकूणच आता सध्या जी समस्या आहे त्याचा उहापोह केला. तर त्याचा आधारभूत धरूनच आपण ह्या जो कार्यक्रम आहे वीज समस्या त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तो व्हिडिओ आमच्या आपले बदलापूरच्या पेजवरती आणि आपले महाराष्ट्र लाईव्ह याच्यावरती युट्यूबवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. महत्वाचं असं आहे की संभाजी शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळे ते काही गोष्टी आहेत ते समस्या मांडली, परंतु त्याच्यावरती संदर्भात ह्याला जबाबदार कोण आहे हे मात्र बोलायला त्यांनी टाळलं. त्यांचं राजकीय अपरिहार्यता असेल, परंतु जोपर्यंत आजारावरती नेमकेपणाने आपण त्या संदर्भात बोलणार नाही तोपर्यंत आजार हा बरा होऊ शकत नाही असं मला वाटतं आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ करण्याचं ठरवलं. तर सगळ्यात महत्वाची आता वीज पुरवठ्याच्या संदर्भात जे बदलापूर शहर आहे ते सगळे अभिमानाने सांगतात की 4.5 लाखाचं झालंय, 4.5 लाखाचं झालंय. म्हणजे एकूणच काय की जे आपले आमदार खासदार असतात किंवा हे राजकारणी असतात हे साधारणपणे शहराचं संपूर्ण पालकत्व त्यांच्याकडे असतं. तर मुलगा मोठा झाल्यानंतर जसं पालक असतो तर तो मुलाला जसं मुलगा मोठा होईल किंवा मुलगी मोठी होईल तर त्या त्या अनुषंगाने त्यांचं जे खाणं पिणं असतं, त्याच्यानंतर त्यांचे जे कपडा लत्ता असतो त्याचा विचार करतो. चांगला पालक असतो तो असतो की जो त्याची काळजी घेतो. तर ह्या संदर्भात मला असं म्हणायचं की विजेची समस्या आहे ती दोन ह्याच्यात विभागलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे जी वीज लागते म्हणजे आपल्याला कुठेतरी वीज येते आणि मग ती आपल्या संपूर्ण शहरामध्ये वीज वाहिन्यांच्या माध्यमातून आपल्या घरापर्यंत पोहोचते, आपल्या मीटरपर्यंत पोहोचते. तर जी वीज येते ती महाजनको कंपनीकडनं येतं, म्हणजे जे वीज कंपनी वीज निर्मिती करते त्याच्याकडनं येतं आणि मग ती महावितरणकडनं ती वितरित होते आणि आपल्या मीटरपर्यंत येतं, मीटरमधनं आपल्या घरामध्ये येतं. मीटर म्हणजे तुमच्या लक्षात असेल, बिल येतं की नाही तुम्हाला? आता तर असा आहे वीज मंडळाचा कायदा की एक महिना जरी बिल तुमचं थकलं की दुसऱ्या महिन्याला वीज कापली जाते. म्हणजे इथे हे एकदम शिस्तबद्ध काम आहे का. तर मला असं म्हणायचं आहे की ही समस्या दोन पातळी होती. एकतर म्हणजे वीज पुरवठा जो होतोय तोच अपुरा आहे आणि दुसरी समस्या आहे की वीज आल्यानंतर ती ज्या वितरण व्यवस्था आहे म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, संरचना म्हणतात, म्हणजे सबस्टेशन आहेत, नंतर ट्रान्सफॉर्मर आहेत आणि मग ट्रान्सफॉर्मर नंतर काय असतं, हाय टेन्शन लाईन आणि लो टेन्शन लाईन. म्हणजे जे मोठा विद्युत प्रवाह असतो त्यासाठी हाय टेन्शन असते आणि जरा छोटे जे वीज वाहिनी असतात त्याला लो टेन्शन म्हणतात. तर हे जी काही व्यवस्था असते म्हणजे तुम्हाला दोन पातळीवरती काम करायला लागतं वीज कंपन्यांना, की एकतर वीज पण पुरेशी पाहिजे आणि पुरेशी असलेली ती वीज आहे ती योग्य रीतीने सगळीकडे पोहोचली पाहिजे. त्या वीज वाहिन्या ज्या पडतायत किंवा ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त होतात, ते नादुरुस्त का होतात, जे ट्रान्सफॉर्मरची जी शक्ती असते ती जास्त असली पाहिजे, ती कमी असते, त्यामुळे ट्रान्सफॉर्मर उडतात, त्याचे डीपी असतात ते खाली पडतात. या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या दोन पातळीवरती काम झालं पाहिजे होतं. गेल्या काही 20 वर्षामध्ये ज्या शहराची जी वाढ झाली त्याच्यानुसार जे व्हायला पाहिजे होतं ते काम झालं नाही आणि त्याच्यामुळे आज जे काय आहे आपण बदलापूर शहरातली लोक फळं भोगतो आणि आपण जो त्रास काढतोय त्याच्या मागची कारणं जी आहेत ती ह्या दोन गोष्टीमध्ये दडलेली आहेत. तर नेमकं होतंय काय की काम काय झालं पाहिजे होतं? काम असं होतं की राज्य सरकारची जबाबदारी होती. वीज वितरण कंपनी ही राज्य सरकारची कंपनी आहे, म्हणजे कुठलं महाजनको म्हणजे जी वीज निर्मिती करते, नंतर महापारेषण म्हणजे जे वीज जे पूर्णपणे वीज निर्मिती केंद्रापासून त्या शहरांना देते आणि महावितरण म्हणजे जे वितरण करते. तर ही कंपनी आहे सगळ्या सरकारच्या आहेत, सरकारने त्यांचं खाजगीकरण करून त्यांना सरकारी कंपन्या केलेल्या आहेत, म्हणजे त्यांचा जो जबाबदारी होती ती त्यांच्यावरती दिली गेली, असं ते एकूणच होतं. तर झालं काय की ह्याच्यासाठी जे राज्य सरकारचे प्रतिनिधी कोण असतात ते आमदार असतात आणि खासदार असतात जे केंद्राकडनं निधी आणतात. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन हा केंद्र सरकारचा एकूणच ती कंपनी आहे, ती पैसे देते, मग राज्य सरकारकडनं पैसे येतात आणि जे वीज वितरण उत्पन्न घेतं ते.
तर ह्याच्यावरती आमदार म्हणून त्यांचा हे असलं पाहिजे, त्यांच्यामध्ये एक प्रकारचं जे म्हणतात ना की त्यांनी विजन ठेवायला पाहिजे की बाबा काय परिस्थिती येणार आहे, त्याच्यानुसार हे इन्फ्रास्ट्रक्चर करतायत का नाही करतायत, ह्याच्यासाठीच तर लोकप्रतिनिधी असतात. पुन्हा हे नगरसेवक असतात, त्यांचा थेट संबंध नसतो, परंतु एक स्थानिक प्रतिनिधी म्हणून त्यांनी पण लक्ष घातलं पाहिजे होतं. तर हे न झाल्यामुळे काय झालं की जी आता संभाजी शिंदे असं म्हणतात की खूप निधी आला परंतु ते कामच नाही झालं. आता ती सुप्रीम कंपनी होती, म्हणजे आपल्याला कुठून येतं वीज, पडघ्यावर मोरिवली, मोरिवलीवरून बदलापूर शहरात आहेत अंबरनाथच्या माध्यमातून, बरोबर आहे. तर तिथे एक मोठी अशी केबल टाकली आहे, ती सुप्रीम कंपनी आहे, तिने ते काम घेतलं होतं. हा सुप्रीम कंपनी आहे ना, हा कॉन्ट्रॅक्टर आहे मोठा आणि तो राजकारणाशी संबंधित आहे आणि असं म्हणतात की त्यांनी 21 जॉईंट ठेवलेत आणि ते जॉईंट खराब होतात. आता मला सांगा की म्हणजे संभाजी शिंदे असं म्हणतात की अधिकाऱ्यांनी सगळे वाट लावली, पैसे फस्त केले वगैरे. आता मला असं म्हणायचंय की अधिकाऱ्यांवरती अंकुश कोणाचा असला पाहिजे? अंकुश असला पाहिजे ना, राज्यकर्त्यांचा असला पाहिजे, सत्ताधाऱ्यांचा असला पाहिजे, अगदी काय नाही तर विरोधी पक्षाचा असला पाहिजे. कोणाची तरी जबाबदारी आहे की नाही का अधिकाऱ्यांवरती? जर आपण उद्घाटन करणार असू, सबस्टेशनचं उद्घाटन आपण करणार आहोत, ट्रान्सफॉर्मरचं श्रेय आपण घेणार आहोत, तर ते व्यवस्थित होते की नाही ह्याचं पण श्रेय अपश्रेय ते सत्ताधारी राजकारणी यांनी घेतलं पाहिजे. आमदार किसन कथोरे हे खूप कार्यक्षम आहेत. ते आता मागे त्यांनी इंटरव्ह्यू घेतला होता त्यांचा घेतला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं मी महाराष्ट्रातनं सगळीकडनं निधी आणतो आणि तो इथे देतो, पण तो निधी आणला असेल तर मग हे आज अशी परिस्थिती का झाली, दुरावस्था का झाली? आणि त्याच्यामुळे एकूणच काय झालं, सर्वसामान्य माणूस जो आपलं स्वतःची सगळी जे काय हे होती त्याची आर्थिक पैसे होते ते टाकून त्यांनी घरं घेतले. आज तर इथे 12-12 माळ्याच्या टॉवरच्या बिल्डिंग बांधल्या आहेत आणि त्यांना जर वीज पुरवठा नसेल तर त्या इमारती चालू शकत नाही, त्याच्यातनं मोठी दुर्घटना घडू शकते. दुर्घटना अशी घडू शकते की जे जनरेटर्स असतात त्यांना एका लिमिटच्या पलीकडे ही निम्नवर्गीय लोकांची सहकारी संस्था आहे गृहनिर्माण, त्याच्यात ते डिझेल भरू शकत नाही, पाणी वरती जाऊ शकत नाही, लिफ्ट बंद पडू शकतात आणि त्याच्यातनं मोठा दुर्घटना घडू शकते. म्हणजे ह्या शहराला कोणत्या प्रकारची जर जी सुविधा होती विजेच्या संदर्भातली ती न देता ह्या ज्या काय परवानग्या दिल्या गेल्या उंच टॉवर्सना वगैरे, तर हे खूप धोकादायक आहे. आणि आता ह्याला एकच पर्याय, बिल्डिंग तर काय पाडता येणार नाही, तर लवकरात लवकर हे जे काय आहे ही सुविधा ज्या खराब झालेली आहे ती करायला पाहिजे आणि ती करण्यासाठी खूप मोठं काम उभं करायला लागणार आहे. आणि वीज वितरण कंपनी जर वीज कमी पडत असेल तर ती टाटाकडनं घ्यायचं असं एक त्यांनी एक उपाय आणला. परंतु हा धोरणात्मक निर्णय सगळ्या सगळ्या मोठ्या शहरांमध्ये घेण्यात आला होता. जसं बदलापूर शहराला समजा 150 मेगावॅट जर हे लागते, वीज लागते आणि आता 100च मेगावॅट वीज आहे, म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे उन्हाळा असेल त्यावेळेस जास्त विजेची मागणी येते.
तर त्यावेळेला जे 25 मेगावॅट कमी पडते ती 25 मेगावॅट टाटाकडनं घ्यायची आणि टाटाची वीज आहे ती महावितरणमध्ये टाकायची आणि ती मग ते आपल्या शहराला पुरवायची, अशी ती योजना. आणि हे बदलापूरसाठीच निर्णय नाही झाला, हा जी जी जिथे जिथे वीज कमी पडते MMR रिजनमध्ये, मुंबई महानगर क्षेत्रामध्ये, तिथे सगळीकडे असं होणार होतं. म्हणजे हा काय बदलापूरसाठी विशेष निर्णय झाला असं कोण श्रेय घेत असेल आणि श्रेय घेत असेल तर मला असं म्हणायचं की हे जे काही आता दुरावस्था आहे त्याची पण जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे, जे श्रेय घेत आहेत ते. आणि टाटाचं जरी वीज आणायची असली तर उद्या टाटाने वीज दिली तर इन्फ्रास्ट्रक्चर कुठे आहे? ते टाटाची वीज वाहून नेण्यासाठी जे चांगले वीज वाहिन्या पाहिजे, ट्रान्सफॉर्मर पाहिजे, सबस्टेशन. आता सबस्टेशन तीनच आहेत संभाजी शिंदे यांच्या म्हणण्यानुसार, आणि खरंच आहे, सोनिवलीला आहे एक, कात्रपला आहे छोटा आणि एक पोद्दारला तयार होतो. म्हणजे योग्य वेळेला जे सबस्टेशन तयार करावं पाहिजे, ट्रान्सफॉर्मर टाकायला पाहिजे, काही काम झालं नाही. झालंय असं तर त्याच्यात हे झाला, गैरव्यवहार झाला, गैरप्रकार झाला, भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची जबाबदारी पण घेतली पाहिजे ना कोणीतरी. तर एकूणच असं वातावरण आहे आणि आपण सगळे ह्या चुकीच्या जे काही ह्या आहे, जी दूरदृष्टीता पाहिजे ते न झाल्यामुळे आज सत्ताधारी पक्षाचीच मंडळी हीच भूमिका मांडतायत की अहो हे आता हे म्हणे असं झालंय आणि ही समस्या आहे आणि असं सुटवलं पाहिजे. आता टाटा पॉवर कंपनीला आपण घेतलं पाहिजे. टाटा पॉवर कंपनीच्या संदर्भात पण मी पुढचा एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामध्ये पण मी खुलासा करणार आहे की नेमकं टाटामुळे काय होणार आहे आणि टाटाची जी जागा आहे ती, नंतर मग टाटाच्या ज्या काही जागा होत्या ज्याला नगरपालिकेला त्यांनी दिल्या सांभाळायला, ते काय नेमकं, आणि हे जे टाटाची जी प्रवक्ते बनतायत ना त्यांना आम्ही टाटाच्या संदर्भात पण पुढच्या व्हिडिओमध्ये खुलासा करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि एकूणच सध्याची जी परिस्थिती पाहिली तर ह्या सगळ्याला लोक सुद्धा तितकीच जबाबदार आहेत, कारण लोकांना आपला प्राधान्य कळलं पाहिजे ना की राजकारण्यांना काय विचारायचं, निवडणुकीला उभे राहिलेल्या लोकप्रतिनिधींना काय मागायचं ते कळत नाही ना. आपण काय करतो, हे जे काय करमणुकीचे कार्यक्रम होतात त्याच्यात खुश होतो आणि आपण चमचेगिरी करण्यामध्ये आणि त्याच्यामुळे गुंतलं असल्यामुळे ही समस्या लोक पण तितके जबाबदार आहेत, हे सगळी आपण सगळे जबाबदार आहोत. तर ह्याच्यासाठी आपण आता समस्या नेमकी समजून घेतली पाहिजे आणि ते प्रश्न आपण ह्या निवडणुकीमध्ये लोकांनाही विचारले पाहिजे, तरच तुमचं जीवन आहे हे सुरळीत होईल, ह्या मला सांगायचं आहे. धन्यवाद, नमस्कार.